नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार सन्मान मातृत्वाचा जाहीर. प्रसाद काते, श्रीकांत सोनवणे, बळवंतराव आव्हाड, बब्बू शेख, कारगिल वार हिरो नायक दीपचंद यांच्यासह दिग्गजांचा सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान मातृत्वाचा राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार हा पत्रकारिता क्षेत्रातील अत्यंत मानाचा समजला जाणारा पुरस्कार आहे. मनमाड शहरातील लोकमान्य सभागृहामध्ये हा सन्मान मातृत्वाचा राज्यस्तरीय पत्रकार भूषण सोहळा पार पडला. यावेळी अनेक दिग्गजांचा पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघ आणि मनमाड शहर पत्रकार संघाच्या वतीने एकोणावीस जानेवारी रोजी सन्मान मातृत्वाचा राज्यस्तरीय पत्रकार भूषण सोहळा लोकमान्य सभागृह येथे पार पडला. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी कारगिल वार हिरो नायक दीपचंद, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काते, ज्येष्ठ पत्रकार व कामगार नेते बळवंतराव आव्हाड, गुरुद्वारा प्रबंधक रणजित सिंग, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सोनवणे, बब्बू शेख, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके हे एक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील पासष्ट दिग्गजांना पुरस्कार पत्रकार भूषण पुरस्काराने मातृत्वाचा सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलित करीत अभिवादन केले. वृत्तपत्र लेखन, मुक्त पत्रकार, सामाजिक क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, व्यावसायिक क्षेत्र, शासकीय क्षेत्र आदी क्षेत्रातील आपल्या महाराष्ट्र राज्याचा त्याचबरोबर देशाचा जडणघडणमध्ये आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी रात्रंदिवस अथक कार्यरत असणाऱ्या नागरिकांचा त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काते होते. प्रास्ताविक भाषण आझाद आव्हाड यांनी केले. पत्रकार संघाच्या कार्याची माहिती सादर केली तर उपस्थित मान्यवर पाहुण्यांचा परिचय करून दिला. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कारगिल वार हिरो नायक दीपचंद यांनी जोश आणि उत्साहाने भरलेल्या आपल्या आयुष्यातील घटना सांगितल्या. त्यांचे संभाषण ऐकताना अंग अंग रोमांचित होऊन गेले. त्याचबरोबर त्यांचा सैन्यातील थरारक जीवन प्रवास ऐकताना कधी डोळ्याच्या कडा पाणवल्या कळलंही नाही. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या मनातील खेदही बोलून दाखवला की आमच्यासारख्या फौजींना फक्त पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, कारगिल विजय दिवस या दिवशी फक्त आठवतात, पण आज इथे या कार्यक्रमास बोलवून जो सन्मान दिला असं प्रत्येक सैनिकांना देशात बोलावून सन्मान दिला पाहिजे. जीवन कसे जगायचे हे नायक दीपचंद यांच्याकडे पाहून खऱ्या अर्थाने समजते. प्रसाद काते यांनी अध्यक्षीय भाषणात बोलताना जीवन जगताना जीवनाचे पाच मूलतत्व सांगितले. खास करून कार्यक्रमाचे कौतुक करताना त्यांनी आवर्जून सन्मान मातृत्वाचा उल्लेख केला. खरंच कुटुंबाचा सन्मान झालाच पाहिजे हेच त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नाना आयरे व मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष आझाद आव्हाड आणि सर्व पत्रकार टीमच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षद गद्रे, प्रज्ञानंद जाधव, सचिन आयरे यांनी केले, तर कार्यक्रमात आभार विशाल पवार यांनी मानले.
यानंतर जिल्हा पत्रकार संघ, या दोन्ही पत्रकार संघाच्या वतीने एक आगळा वेगळा सोहळा का जो आजपर्यंत महाराष्ट्रात झाला नसेल अशी मला शाश्वती आहे. याचं महत्त्वाचं कारण, पत्रकार हा पत्रकारिता करतो आणि पत्रकारिता करत असताना सकाळी उठल्यापासून तो घराच्या बाहेर जाण्यापर्यंत त्या पत्रकाराची जी काळजी घेतात ते त्याचं कुटुंब, त्याची माता, त्याची पिता. आणि जर माता पिता नसते तर पत्रकार घडला कसा असता आणि पत्रकारांनी समाजाची सेवा किंवा समाजामध्ये होणारे अन्याय अत्याचार हे आपल्या लिखाणातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मांडले कसे असतात. म्हणून हा आगळा वेगळा सोहळा आम्ही सर्वांनी करण्याचं ठरवलं आणि संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून समाजसेवा आणि समाजसेवेमध्ये काम करीत असताना अनेक कुटुंब असे का ते कुटुंब कष्ट करून आपलं उदरनिर्वाह चालवतं, पण काही कुटुंब मनामध्ये चंग बांधून आपला मुलगा आपली मुलगी काहीतरी झालं पाहिजे. या ठिकाणी उदाहरण द्यायचं म्हणजे आमचे मनमाडचे निळकंठ त्रिभुवन, निळकंठ त्रिभुवन कोणतं काम करत नाही. निळकंठ त्रिभुवन उसळ विकण्यापासून, नाव नरसोबा विकण्यापासून, अनाऊन्सिंग करण्यापासून एकटेच नाही, दोघं पती पत्नी काम करतात आणि त्या दोघा पत्नी पतीच्या यशामुळं आणि प्रयत्नामुळं त्यांचा मुलगा आत्ताच मागच्या महिन्यामध्ये.
जय महाराष्ट्र चॅनलचे प्रमुख संपादक काते साहेब, माझे वर्षातून एकदा आपण कुठेतरी एकत्र यायचं, याला एक निमित्त लागतं ते सहा जानेवारीचं, आणि त्या निमित्तानं आपला एक कौटुंबिक सोहळा होतो, आपला सन्मानही होतो, समाज आपल्या समाजातली विविध लोक आपल्यासाठी येतात, उपस्थित राहतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. आझाद आव्हाडने आता ह्या वर्षापासून खूप चांगला पायंडा पाडला आहे. सन्मान मातृत्वाचा हा आगळावेगळा उपक्रम त्याच्या कल्पकतेतनं राबवला जातो. याचं खरं तर म्हणजे खूप मनापासून मी कौतुक करतो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पत्रकारितेमध्ये केलेलं आहे, पत्रकारांच्या संघटना संबंधी केलेलं आहे आणि दिल्लीपर्यंत त्याची पोहोच आहे. एकदा दिल्लीमध्ये आमची अशी अडचण झाली होती, पण त्यांनी त्या रामदास आठवले साहेबांना फोन करून आमच्या एक पन्नास विद्यार्थ्यांची त्यांनी राहायची, जेवणाची सर्वांची सोय लावून टाकलेली होती. तर आझाद आहे हे एक सळसळत एक झुंजार पत्रकार आहे, त्यांनी हे हा कार्यक्रम संयोजित केलेला आहे, त्यामुळे त्याचं मी अभिनंदन करतो आणि मग दोन शब्द माझे थांबवतो. धन्यवाद.
तो गोळा जर त्या डोंगरावर गेला असेल तर तो नायक दीपचंदींच्या तोफेचा गोळा गेलेला होता कारगिल युद्धामध्ये. आणि मित्रांनो, हेच नाही, तुमच्या माहिती सांगतो, कॉपरेशन ऑपरेशन पराक्रम जो दौरा जो होता त्या बम धमाक्यामध्ये स्वतःची जीवाची पर्वा न करता नायक दीपचंदीने आपले दोन्ही पाय आणि हात हे देशाच्या सुरक्षेसाठी गमावले. आणि अशा या शूरवीराला आपल्या सर्वांकडनं एकदा जोरात टाळ्याच्या गजरात त्यांचं एक कौतुक केलं पाहिजे. या देशाचे जे जवान आहेत, मी कितीही बोललो तर ते कमी असेल, तर आपण एकदा त्यांच्या सुंदरशा वाणीतूनच आपण या देशाचे जवान, हा वाघ, हा हरियाणाचा पठ्ठा हा कसा आहे, आपण त्यांच्या सुंदरशा वाणीतूनच या ठिकाणी त्यांचं मनोगत ऐकणार आहोत. एकदा जोरात सर्वांनी एकदा त्यांना टाळ्याच्या गजरात त्यांचं एकदा स्वागत करायचं.
कश्मीरी लैंग्वेज कोर्स किया था हमने, तो उस टाइम बोलते उतना ही थे जितना हमको जरूरत पड़ती थी, क्योंकि ज़्यादा बोलेंगे जैसे मैं भी मराठी मानुस नहीं पकड़ा जाऊंगा, मैं उतने ही सेंटेंस बोल सुनते ज़्यादा थे, खबर ज़्यादा निकालते थे कि कहाँ पर क्या चल रहा है, कहाँ पर क्या चल रहा था। तो ऐसे ही करते करते जब हमारी लास्ट में क्वान्टिटी हुई तो लगभग आठ आतंकवादियों को मौत के घाट उतारा था। दो सिलेंडर किए थे, क्योंकि मैं भी आध्यात्मिक आदमी हूँ, मेरे अंडर जब भी बंदे आतंकवादी मिलते थे हमारे अफसर आने से पहले मैं उनको यही बोलता था कि भाई मौका है अभी बीस तीस सेकंड जो भी है, अगर तू हाथ खड़ा कर लेगा तो बच जाएगा, नहीं तो फिर हमारा साहब तो सीधा बोलता, साउथ इंडियन था, बोलता है शूट एंड साइड, क्योंकि इसको फिर श्रीनगर लेके जाओ, दिल्ली लेके जाओ, इतना पैसा खर्च करो, इधर ही कर दो बोले। लेकिन मेरे अंदर ये रहता था कि भाई मैं तो दो आतंकवादियों ने, तीन थे, एक अभी आतंकवादियों ने बाद में मार दिया, मगर दो अभी भी जिंदा है। तीन को सिलेंडर किए थे जो अपने बीवी बच्चों के साथ में, गलतियां हो जाती किसी से भी, लेकिन आज वो जिंदा है। मतलब तो हम मारना बहुत आसान रहता है, जैसे हम किसी की जीव हत्या कर देते हैं, मगर उसी को जिंदा रखना बहुत मुश्किल हो जाता है। तो वो एक टाइम था। उसके बाद कारगिल युद्ध के अंदर दस हजार गोले हमने दुश्मन के ऊपर दागे थे। परोले के ऊपर मैंने ही बोला था कि हमें राशन मिले ना मिले, अम्यूनिशन ज़्यादा से ज़्यादा मिलना चाहिए। टाइगर हिल की लास्ट लाइफ है, क्योंकि कारगिल के बारे में बताऊंगा तो बहुत कुछ हो जाएगा। हमने छः हज़ार से लेकर के अठारह हज़ार की हाइट तक युद्ध लड़ा था। मतलब हम लोग रात को युद्ध लड़ते थे वहाँ पर।
कभी दस बजे फायरिंग शुरू होती थी, कभी बारह बजे, कभी एक बजे, कभी अर्ली मॉर्निंग साढ़े तीन बजे, कभी साढ़े पाँच बजे। दिन में हम लोग तैयारी करते थे, वो बंकर नहीं बने होते थे, नॉर्मल ड्रेस रहती थी, जवानों के जूते तक पड़ चुके थे दो महीने तक, क्योंकि एक तो मौसम की मार थी, बारिश की मार थी। मगर हमारी रिक्वायरमेंट एक ही चीज़ रहती थी कि अमरीश ज़्यादा से ज़्यादा मिलना चाहिए। टाइगर हिल की जब लास्ट लड़ाई चल रही थी, हम अठारह हज़ार की हाइट पर थे, तो उस आखिरी लड़ाई में हमारे बहुत जवान चले गए थे। मतलब ऐसे नहीं थी बहुत जैसे हम लोग लाइन में बैठे हुए हैं, आज देखते हैं भाई तीसरे नंबर वाला गया, आप जैसे पिक्चरों में देखते हैं, ऐसे हमने रियल में खून की नदियाँ बहते हुए देखी है। मगर वो हमारा भी यही था कि भाई किसी का भी नंबर आ सकता है, हम बच गए हैं, वो ऊपर वाले की मेहरबानी है। मगर मेरा जिगरी दोस्त जो पंजाब का रहने वाला था मुकेश कुमार, टाइगर हिल की लास्ट लड़ाई उन दोनों थे, यहाँ से उनकी खत्म हो चुकी थी। ब्लड चलना, धड़कन चल रही है। मैंने अपना नॉर्मल कोट उसको लगाया और मेरे इन्हीं हाथों में उन्होंने आखिरी सांस ली थी। उस टाइम मुझे मन में आई थी काश इसकी जगह मैं क्यों नहीं गया, क्योंकि देश के लिए शहीद होना भी हर आदमी की बस की बात नहीं, वो भी नसीब वाला होता है। तो आज भी उस दोस्त की कमी को हम पूरा नहीं कर सकते हैं, जितने भी हमारे साथी गए हुए हैं। खाली हम लोग छब्बीस जुलाई जो कारगिल विजय दिवस है, या पंद्रह अगस्त या छब्बीस जनवरी को याद करते हैं, मगर फिर भी आप लोगों ने हमें याद किया, उसके लिए मैं पुनः आप लोगों का बहुत आभार मानता हूँ। क्योंकि सैनिक हमेशा जब भी युद्ध होता है तो आप याद करते हैं, मगर रिबन काटने के लिए आप जैसे कोई बिरला आदमी याद करते हैं। तो एक मैसेज भी जाएगा कि जो देश बदल रहा है कि भाई हम लोगों ने एक सैनिक को बुलाया है, तो एक मैसेज जाना चाहिए समाज के अंदर कि रियल हीरो की जब वो जिंदा है तभी उनका सम्मान करना चाहिए, मरने के बाद में हाल अर्पण करने से कोई फायदा नहीं है। तो मैं अपनी वाणी को यही विराम देता हूँ और पूरे पत्रकार संघ को, पंजाब सर आपकी पूरी टीम को, माता बहनों को पुनः मैं नमन करता हूँ। दिल से हृदय क्यों बोलता हूँ, क्योंकि छब्बीस जनवरी पंद्रह अगस्त को हर आदमी ढूंढ रहे हैं। अभी हर रोज फोन आ रहे हैं मेरे पास, सर कोई बंदा दे दो, कोई सैनिक दे दो। ऐसे नहीं ढूंढते जैसे मजदूर ढूंढ रहे हो, सिर्फ किस कब ढूंढते हैं पंद्रह अगस्त और छब्बीस जनवरी के लिए। मगर सर आप लोगों ने जो हमें ये सम्मान दिया है, ये मेरा नायक दीपचंद का सम्मान नहीं, पूरे भारतीय का सेना का सम्मान है। तो मैं पूरे पत्रकारिता को नमन करता हूँ और ऐसा ही वातावरण होना चाहिए, क्योंकि जरूरी नहीं कि हमारे पास में बड़ी कुर्सी हो, बड़ा एक स्टूडियो हो, उससे कोई पत्रकारिता नहीं हो सकती। पत्रकारिता यहाँ नजर आती है बिल्कुल। और मैं ये क्यों हूँ दो लाइनें बोलता हूँ मेरे लिए कि चाहे हाथ पाँव होना हो, चाहे हाथ पाँव होना हो, बची जिंदगी में हौसले काफी है, और हमें हैरत से देखने वालों सुन लो, हौसलों में उड़ान अभी बाकी है, हौसलों में उड़ान अभी बाकी है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।
दारू, सिगरेट, विडी, पैशाची उधळपट्टी आणि तुम्ही ज्या क्षणाला तब्येतीकडे दुर्लक्ष कराल तुमचा अंत लवकर येणार आहे. पाठिंबा एका क्षणात संपून जाईल.
ज्या वयात आपण आहोत त्या वयात ती आपण ऐकू, पत्रकार म्हणून ती आपल्याला निश्चित लक्षात राहील. पण मला या मुलाच्याकडे बघून फार आनंद वाटला, त्याच्या वडिलांकडे बघून आनंद वाटला, कारण ते त्याच्या कामात असताना ते त्याच्या या लहान मुलाला घेऊन आले. आणि तुम्ही विचार करा या गोष्टीचा, या लहान वयात नायक साहेबांच्या बलिदानाची कहाणी त्या मुलांना ऐकली. हा मुलगा आज तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल की हे विसरून जाईल, पण नाही, त्याच्या वडिलांमुळे आज त्याला हे भाग्य लाभलं की आपल्या देशासाठी किती बलिदान ही लोक देतात आणि त्याच्यामुळे अशा आपल्यासारख्यांना अत्यंत सुरक्षित वातावरणात जगता येतं, हे तो विसरणार नाहीये.